नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, तो म्हणजे Stock Split म्हणजे काय. Stock Split म्हणजे कंपनी आपल्या शेअर्सना छोट्या छोट्या भागामध्ये विभागते, म्हणजेच तुकडे करते. यामध्ये काय होतं, कंपनीचं एकूण मूल्य जे आहे ते बदलत नाही, पण गुंतवणूकदाराकडे असलेल्या शेअरची संख्या मात्र वाढते आणि त्या तुलनेत एका शेअरची किंमत कमी होते. आता उदाहरणामध्ये बघूया. तुमच्याकडे कंपनीचा एक शेअर आहे ज्याची किंमत एक हजार रुपये इतकी आहे. समजा कंपनीने one is to five stock split जाहीर केला. आता तो एक शेअर पाच शेअरमध्ये विभागला जाईल आणि प्रत्येक शेअरची किंमत होईल दोनशे रुपये. म्हणजे आधी एक शेअर बरोबर एक हजार रुपये आणि आता पाच शेअर बरोबर एक हजार रुपये, म्हणजे एकूण गुंतवणूक बदलत नाही. मग Stock Split का केला जातो ते आपण समजून घेऊया. लहान गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी Stock Split केला जातो. म्हणजे सामान्य गुंतवणूकदार सुद्धा त्या कंपनीचे शेअर्स खरेदी किंवा विक्री करू शकतो. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते आहे लिक्विडिटी, म्हणजे शेअरची खरेदी आणि विक्री वाढवण्यासाठी सुद्धा Stock Split केला जातो. त्यानंतर कंपनीबद्दल गुंतवणूकदारांना सकारात्मक संदेश देण्यासाठी सुद्धा Stock Split केला जातो. कंपनी किती स्ट्रॉंग आहे हे दाखवण्यासाठी सुद्धा Stock Split केला जातो. तर ही होती Stock Split म्हणजे काय या विषयाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.